बघा, तुमची मुलगी आहे ना, चेहऱ्यावरूनच मी ओळखलं बरं. महिला मंडळ, लेकीचं लग्न आहे, आज हळदीचा कार्यक्रम आहे, सर्व सुवासनी माझ्यासमोर बसलेले आहेत आणि माझी विनंती आहे, मॅडमनी सुंदर असं नाव घेतलं पाहिजे. कोणा कोणाला वाटतंय मॅडमनी नाव घेतलं पाहिजे? जोरदार टाळ्या, वर हात करा, वर हात. बघा, सुंदर नाव घेतलं पाहिजे, सुंदर. कारण महाराष्ट्राची जर संस्कृती जर जपली असेल तर माझ्या माता बहिणींनी जपलेली आहे. पुरुष बांधवांनी जपली नाही मी असं म्हणणार नाही, पण महिलांच्याच हातात आहे असं मला म्हणायचं आहे. लक्षपूर्वक ऐका सगळेजणी.
मित्रांनो, 5000 रुपये घालवलं तर आमचं घर तर गावायचं नाही तुम्हाला. तुम्ही रोज मोबाईल मध्येच बघताय, पण टाळे वाजवायला तुम्हाला अहो तिथं सन्मानाने आणलेला आहे, आपल्या गावाचं नाव आहे. तर मित्रांनो, टाळ्याचा आवाज झाला पाहिजे.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, मच्छिंदर पाटलाला जन्म देणारी धन्य ती माऊली.
सासूबाई कुठे आहेत? सासूबाई कुठे आहेत? सासूबाई, यांच्या सासूबाई कुठे आहेत? हात वर करा बरं. या स्टेजवर या. माझ्या लक्षात नव्हतं, पण मच्छिंद्र दादाला जन्म देणारी धन्य ती माऊली म्हणजे तुम्ही. या स्टेजवर या. महिला मंडळ, जोरदार टाळ्या वाजवा.
या या या.
आईसाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण कार्यक्रम हा तुमच्यासाठी आहे. कार्यक्रम यालाच तर म्हणतात कार्यक्रम. हसलं पाहिजे, बोललं पाहिजे, नावं घेतली पाहिजेत, है की नाही? आमच्या नवरीबाई आज हळद आहे, लग्न झाल्यानंतर आपल्या घरी त्या त्यांच्या त्यांच्या घरी जाणार त्या, म्हणून सर्वांनी त्यांच्या समोर हसायचं, खेळायचं आहे आणि कोपऱ्यात जाऊन रडायचं आहे. दम्मन या आणि मस्त असं नाव घ्या, जुनाट.
कार्यक्रम आवडतोय का माझा? आवडतो ना?
आत घर मधगर मधघरात कपाट, कपाटावर मोती, असा स्वयंपाक करते आणा लाईटची बत्ती. आधी करते पकून पाक, मग करते साळीचा भात, मग करते तुपातला शिरा. उत्तमराव पाटील समद मागं सारा, पर सुंदर आमटीचा फुरका मारा.
कसा आहे झटका?
काय म्हणल्या त्या उत्तमराव पाटील ना? कुठे ते?
आता त्यांच्यावर बी बारी आली काय?
नाही नाही, माझ्या लक्षात कुठं होतं त्यांचं नाव उत्तमराव आहे म्हणून. कुठे ते? नाव उत्तम आहे पण ते सुद्धा उत्तमच असतील. कुठे ते? मला बघायचे ते. म्हणजे फुरका मारलेला आहे हो, मस्त आमटीचा फुरका मारा म्हणे.
नाव बी उत्तम आहे आणि चांगल्या जागेवर बसलेत.
नाही नाही, बसलेत, मला ते नाही म्हणायचं आहे. सुनबाईने नाव घेतलं त्यांच्या सासूचं, सासूचा उद्धार केला आणि सासूबाईंनी नाव घेतलं ते आमटीचा फुरकाच मारला. क्या बात, क्या बात. आणि आमटीचं ध्यान आल्यामुळं मी काय जेवलेलं नाही, आता मी जाताना जेवणार आहे, तुमच्या हाताने आमटी करा. म्हणजे मला कळ की फुरका म्हणजे कसा असतोय ते. जोरदार टाळ्या महिला मंडळ आईसाठी. मनपूर्वक आभार, धन्यवाद. बघा, मला एक आठवण झाली महिला मंडळ, लेकी मातीचं जिनं म्हणजे काचाच्या भांड्यासारखं. लेक कोणा कोणाला आहे मला सांगा बरं, महिला मंडळ हात वर करा. लेक, लेक कोणा कोणाला आहे? मुलगी, हा तुमची मुलगी. क्या बात, क्या बात, क्या बात. आता शिक माहीत झालं, त्यांना पण बोललं असतं स्टेजवर. लेकी मातीचं जिनं म्हणजेच काचाच्या भांड्यासारखं. लेक काय म्हणते माहित आहे का? लेकीचा जीव आई बापात तर असतो, पण भावात जास्त असतो आणि बापात जास्त असतो. मला वाटलं का काही मला सांगायलाच आहेत काय की, म्हणून या ठिकाणी लेक म्हणते, वाट चारे वाट सरा. क्या बात, आठवण झाली. मला वाटलं काय आज, आज मला वाटलं साहेब भवानीच होती का नाही काय माहित, पण आमच्या ताईंना काळजी आहे माझी. क्या बात, क्या बात. वरमाईसाठी जोरदार टाळ्या वाजवा आमच्या वरमाईकडून. पण 100 रुपये नाहीत ना शोभत.
भैया इकडे, चिरंजीव. हा, आमच्या भैयाच्या वतीने आणि नवरीबाईच्या वतीने दोघांकडून 100-100 रुपयाचं बक्षीस असू द्या. मनपूर्वक आभार, धन्यवाद. त्यांनी दिले दोन हाताने, आई अंबाबाई खंडेराय त्यांना देव हजार हाताने. म्हणून वाटच्या रे वाट सरा काय पातुस खेड्याला, वाटच्या रे वाट सरा काय पातुस खेड्याला, अर सोन्याचं कुलूप माझ्या भावाच्या वाड्याला, अर सोन्याचं कुलूप माझ्या भावाच्या वाड्याला, चांदी सोन्याचं कुलूप माझ्या भावाच्या वाड्याला. इतकं मोठं मन आहे त्या बहिणीचं. पण मला खरं सांगा महिला मंडळ, महिला सुरक्षित आहे? आहे का? नाही आहे. म्हणून या ठिकाणी माझे मिस्टर करण पाटोळे सुंदर अशा शब्दामध्ये गाणं लिहिलंय, पण ते गाणं मी तुम्हाला दोन गाणे झाल्यानंतर ऐकवणार आहे. ज्या चिमुकलीवरती अत्याचार झाला, मालेगाव प्रकरण, डोंगरगाव, बरोबर ना? प्रत्येक माझ्या माता बहिणीने, प्रत्येक आई बापाने जर आपल्या मुलाला जर व्यवस्थित वळण जर लावलं तर तसा नराधम जन्माला येईल का? म्हणून ते गाणं मी तुम्हाला थोड्या वेळाने म्हणून दाखवणार आहे. तत्पूर्वी खंडेराय आला, अंबाबाई आली, म्हणून येरमाळ्याची येडेश्वरी का येऊ नये? म्हणून येडेश्वरी म्हणते, येडेश्वरीला भक्त म्हणत आहे, सर्वांचं चांगलं केलं आई, पण माझं का नको? माझ्या सुद्धा हाताला धरलं पाहिजे. वाडा ढोलकीवाले, वाडा ढोलकीवाले, ओहो. गुरु गुरु गुरु. ओहो. माहोल क्या बात.
तुमच्यासारखा भक्त म्हणत आहे दादा, माझ्या माता बहिणीसारखा भक्त म्हणत आहे, आदिमाया शक्तीला येडेश्वरीला म्हणत आहे. किती काच वैभव घडविला आई, किती काच वैभव घडविला आई, किती काला लावलं हिताला आई, किती काला लावलं हिताला. येडा माई गा माझ्या सुद्धा धरके हाताला, आग आई गा माझ्या सुद्धा धरके हाताला, धरके हाताला ग माये धरके हाताला, धरके हाताला ग माये धरके हाताला. ए किती काच वैभव घडविला आई, किती काच वैभव घडविला आई, किती काला लावलं हिताला, किती काला लावलं हिताला. येडा माई गा माझ्या सुद्धा धरके हाताला, आग आई गा माझ्या सुद्धा धरके हाताला, धरके हाताला ग माये धरके हाताला, धरके हाताला ग माये धरके हाताला. वा वा. नवी नवी आई, नवी नवी आई मला लागली तुझी गोडी, कोण म्हणताई तुला बावन फोडी, कोण म्हणताई तुला बावन फोडी. नवी नवी आई मला लागली तुझी गोडी, कोण म्हणताई तुला बावन फोडी, कोण म्हणताई तुला बावन फोडी, कोण म्हणताई तुला बावन फोडी. तू तर येडी माया लाडी, तू तर येडी माया लाडी, मला सुद्धा लाव की सुताला, मला सुद्धा लाव की सुताला. येडा माई गा, माझ्या सुद्धा धरके हाताला. आग येडेश्वरी, माझ्या सुद्धा धरके हाताला.
धरकी हाताला ग माय, धरकी हाताला, धरकी हाताला ग माय, धरकी हाताला.
वार संभळ्या. आता कुठं ग माझं मन मी केलं धीट, लई केली पायपीट होईन म्हणलं नीट.
लई केली पायपीट होईन म्हणलं नीट, लई केली पायपीट होईन म्हणलं नीट.
आता कुठं ग माझं मन मी केलं धीट, लई केली पायपीट होईन म्हणलं नीट.
लई केली पायपीट होईन म्हणलं नीट, लई केली पायपीट होईन म्हणलं नीट.
मार्ग जो धावशील तुझे सांगशील, मार्ग जो धावशील तुझे सांगशील, मी सहमत तुझ्या मताला, मी सहमत तुझ्या मताला. महिला मंडळ, पृथ्वीराज माळी म्हणतो, काय म्हणत आहे? आता कुठं ग माझं मन मी केलं धीट, लई केली पायपीट होईन म्हणलं नीट. मार्ग जो धावशील तुझे सांगशील, मी सहमत तुझ्या मताला. येडा माई गा, माझ्या सुद्धा धरकी हाताला. अगं आई गा, माझ्या सुद्धा धरकी हाताला.
धरकी हाताला ग माय, धरकी हाताला, धरकी हाताला ग माय, धरकी हाताला.
क्या बात! ओहो!
ऐकूनच होतो आई तुझे नवलाई, फिरतो या पृथ्वी पण तूच घावली नाही.
फिरतो या पृथ्वी पण तूच घावली नाही. फिरतो या पृथ्वी पण तूच घावली नाही.
ऐकूनच होतो आई तुझे नवलाई, फिरतो या पृथ्वी पण तूच घावली नाही.
फिरतो या पृथ्वी पण तूच घावली नाही. फिरतो या पृथ्वी पण तूच घावली नाही.
पावलं मला गा, पाहिलं तुला गा, भावलं मला गा, पाहिलं तुला गा, तू भेटली चंदनाच्या गीताला, तू भेटली चंदनाच्या गीताला. भावलं मला गा, पाहिलं तुला गा, तू भेटली चंदनाच्या गीताला. येडा माई गा, माझ्या सुद्धा धरकी हाताला. आग आई गा, माझ्या सुद्धा धरकी हाताला.
धरकी हाताला ग माय, धरकी हाताला, धरकी हाताला ग माय, धरकी हाताला.
ए कितीकाच वैभव घडविला आई, कितीकाच वैभव घडविला आई, किती काळ लावलं हिताला, किती काळ लावलं हिताला. पाटोळे येडा माई गा, माझ्या सुद्धा धरकी हाताला. आग आई गा, माझ्या सुद्धा धरकी हाताला.
धरकी हाताला, धरकी हाताला ग माय, धरकी हाताला, धरकी हाताला ग माय.
येडा माई गा, माझ्या सुद्धा धरकी हाताला.